आपल्याला हुलग्याचे शेंगोळे बनवायचे आहे ना, त्याच्यासाठी आपण लसूण आणि जिरे ओवा असं मी थोडंसं आबडधबड वाटून घेते आणि मग ते शेंगोळ्याच्या पिठात मळायचे. म्हणजे मग ह्या लसणाची जिरे ओव्याची चांगली चव येते त्या पिठाला आणि शेंगोळे मस्त होतात. हे हुलग्याचं पीठ हे मी अगोदर आहे ना ह्या पाण्यात लसूण आणि जिरे आणि ओवा वाटून टाकले, काढून घेतलं पाण्यात सगळं आणि त्या पाण्यात मी हुलग्याचं पीठ घालते. मग त्याला हळद टाकून घेते, लाल तिखट आपल्या चवीप्रमाणे टाकायचं, कोणाला फिकं लागतं कोणाला तिखट लागतं. याला मीठ मात्र जास्त घालायचं, कारण ती पिठाचं आहे ना सगळं, म्हणलं मग मीठ कमी असलं का ते चवदार नाही होत. ते सगळं टाकून झालंय, मी आता त्याचा गोळा करून घेते सगळं मिक्स करून. त्या लसणामुळं ओव्यामुळं त्याचा छान वास सुटलाय मस्त. हे बघा आपलं आता हे शेंगोळ्यांचं पीठ आहे ना मळून झालं, एकदम मस्तपैकी गोळा तयार झाला. याला 5-10 मिनटं भिजून देऊ. आणि त्याला आहे ना हे बघा हे थोडंसं खोबरं आणि एक कांदा कापला आहे, कच्चा कांदा, लसूण आणि खोबरं हे आता थोडं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि मग त्या याच्या रश्श्याला घालायचं आहे. आपण ते कांदा आणि खोबरं ते वाटून घ्यायचं आहे ना लसूण, ह्या बाई त्याच्यात थोडीशी ना कोथिंबीर पण टाकली. मग कोथिंबीर बारीक वाटून घ्यायची त्या रश्श्यातच मिसळायला, वरून नाही ठेवा. हे बघा आता की नाही शेंगोळे बनवून घेऊ आपण. असे मस्त बारीक बारीक हाताने वळून घ्यायचे आणि ठेवायचे. हे बघा असं मस्त बारीक करून घ्यायचं, आपल्याला पाहिजे तसं, जास्त जाड नाही जास्त बारीक नाही, एकसारखं करून झालं ना त्याला गोल वळायचं.
हे बघा आता सगळे शेंगोळे बनवून झालेत. आता त्याला आहे ना आपण शिजायला टाकून देऊ. हे बघा आपण आता मसाला परतून घेऊ त्याचा. त्याला थोडी हळद टाकू. तिखट रश्श्याला थोडं कमीच घालायचं, कारण आपण आता त्या शेंगोळ्याच्या पिठात मळलेलं आहे ना, जास्त तिखट नको व्हायला. आणि वाटलेलं कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण. हे बघा आपला मसाला चांगला परतलाय, मस्त कलर आला ते. त्याच्यात आपण आता आदन उकळाय टाकून देऊ. हे आदन आहे ते चांगलं उकळून द्यायचं आणि मग त्याच्यात पाण्याला उकळी आली का मग शेंगोळे सोडायचे ते. याच्यात चवीपुरतं मीठ टाकू या रश्श्यात, कारण आपण शेंगोळ्याच्या पिठात पण मळलेलं आहे ना बरंच. असं एक लिंबा एवढं पीठ ठेवलेलं आहे. हे पीठ आहे ना या पाण्यात असं मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि मग ते त्या शेंगोळ्याच्या त्या मसाल्याच्या पाण्यात गरम आदनात टाकून द्यायचं. हे बाई पीठ कालून घेतलंय ना ते असे आदनात टाकून द्यायचं सगळं. त्याची ना वेगळीच चव येते त्या शेंगोळ्यांना लय मस्त. हे बाई, किती भारी कलर आला आहे. त्याला उकळी आली का आपण शेंगोळे सोडून देऊ. मला हात धुवायला पाणी आलं. तर अशी उकळी दाख. हे बघा अशी छान उकळी आली पाहिजे. हे बघा असं खळाखळा उकळी फुटली ना मग त्याच्यात आपण हे शेंगोळे सोडून द्यायचे. आणि आतनाला आहे ना एखादं ग्लासभर पाणी जास्त घालायचं, कारण ते शिजायला आटतं ना, म्हणजे नंतर रस्सा जास्त घट्ट होत नाही, तर मापात राहतो. मग आपल्याला जेवढी भाजी पाहिजे त्याच्यापेक्षा एक ग्लासभर पाणी जास्त टाकायचं शिजायला, आटायच्या हिशोबातच. शेंगोळे सोडायचे. हे आता सगळे शेंगोळे आपण त्या आदनात सोडून देऊ. हे बघा आपले शेंगोळे ना एकदम चांगले शिजून झालेत. मी तुम्हाला प्लेटीत घेऊन दाखवते. हे बघा, असे मस्त शिजले त्या बघा.
असं त्याला रस्सा पण थोडासा, म्हणजे मग पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर रस्सा पण खाता येतो. ज्याला नुसते शेंगोळे खायचे ते पण छान शिजलेत आता, मस्त आहे का, एकदम भारी आले. माझा शेंगोळ्यांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.